ही मटन करी आहे, मटन सुका आहे, रसावाटी आहे, 2 भाकरी आणि राईस आणि कांदा लिंबू.
ओके, तर आत्ता आलो आपण खानदेशी चिकन मटन मेजवानी येथे. तर येथे बनवणार आता मटन करी. तर सर्वात पहिले काय टाकलं ताई आपण?
आलं लसणाची पेस्ट,
आलं लसूण पेस्ट. ओके, हा येणार यांचा खानदेशी स्पेशल मसाला. हे ॲड होणार यांचे मसाले.
हा आमचा खानदेशी मसाला घरगुती.
ओके, घरगुती खानदेशी मसाला.
ही धना पावडर,
ओके,
हळद
हळद.
मसाला, तरीवाला मसाला,
ओके,
हा तिखट आणि चवीनुसार मीठ.
आणि हे चवीनुसार मीठ ॲड होणार.
थालीमध्ये करी येते, सुकं येतं, रसावाटी येते, राईस, 2 भाकरी थालीमध्ये मी आहे मटनचे पीस
हां हां, ओके, हे थाळीमध्ये आपले मेन्यू झाले. ओके ओके, याच्यामध्ये ॲड होणार बॉईल मटन. तर ही आपली तयार होते खानदेशी मटण थाळी तयार होते. हा झाला सुक्का आपला मटन सुक्कामध्ये 2 पीस ॲड होणार, बाकी हे करीमध्ये जाणार.
2 पीस. हो, मटन सूप.
ओके, आता ॲड होणार याच्यामध्ये मटन सूप.
हा येसवार आहे कडधान्याचा,
ओके, कडधान्याचा एसवार, म्हणजे याच्याने आपली जी करी ती जरा थिक पण होईल.
थिक पण होते
ओके,
आणि चव पण छान लागते, कारण ते सर्व मग बाजरी, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, हो ज्वारी वगैरे मिक्स असतं, त्याच्यामुळे त्याची टेस्ट पण वेगळी लागते आणि भाजी पण छान होते.
हां, सगळ्याचा मिक्स राहतो तो. ओके, हां, ओके, ही आपली मटन करी रेडी झाली, खानदेशी मटन करी. खानदेशी चिकन मटन मेजवानीची ही आपली मटन साधी थाळी आहे. ही आहे मटन करी, सुक्का मटन. हा येणार राईस, रस्सा वाटी.
2 भाकरी.
ओके, हे येणार भाकरी.
ही आहे खानदेशी चिकन मटन मेजवानीची मटन साधी थाली. ही मटन करी आहे, मटन सुका आहे, रसावाटी आहे, 2 भाकरी आणि राईस आणि कांदा लिंबू.
ओके, भाकरीमध्ये ऑप्शन काय काय? भाकरीमध्ये चपाती पण मिळेल.
चपाती पण भेटते, तांदळाची भाकरी पण भेटते.
ओके, तर भाकरी किती येतात?
2 भाकरी किंवा 2 चपाती.
2 भाकरी किंवा 2 चपाती. आणि तांदळाची भाकरी 2.
2.
ओके, तर ताई आपला एक्झॅक्ट ॲड्रेस काय येणार?
Khandeshi chicken mutton Mejwani, I love Nashik food court, Ashoka Marg, Nashik.
Okay.